आहोत आपण त्या जानकी आणि ऋषिकेशशी. त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात यावं.
सॉरी ऋषिकेश, जानकी, तुम्हाला या स्पर्धेत
घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी आणि ऋषिकेश स्पर्धेसाठी आलेले नसतात. सगळेजण त्यांची खूप वाट पाहत असतात. ऐश्वर्या जानकी आणि ऋषिकेशला स्पर्धेतून बाहेर काढायला सांगते. ती म्हणत असते, अजून किती वेळ वाट पाहायची त्यांची? तेवढ्यात तिथे ऋषिकेश पळत येतो. तो जोरात थांबा असं ओरडतो. ऋषिकेश आणि जानकी स्पर्धेत वेळेत न पोचल्यामुळे अंशुमन विचारे सर त्यांना म्हणतात, सॉरी, तुम्हाला या स्पर्धेतून डिस्क्वालिफाय करण्यात येत आहे. जानकीला ते ऐकून वाईट वाटतंय. जानकी ऋषिकेशला स्पर्धेतून बाहेर काढल्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला आनंद झालेला असतो. ऐश्वर्या जानकीच्या जवळ येते आणि तिला म्हणते, हरलीस ना शेवटी. जानकी तिला उत्तर देत म्हणते, स्पर्धा अजून संपलेली नाहीये. ही स्पर्धा ऋषिकेश आणि जानकी रणदिवे जिंकणार. तर आता जानकी आणि ऋषिकेश पुन्हा या स्पर्धेमध्ये कसा भाग मिळवतील हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.